kokani Aryan YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. आता आपण चाललो आहे मळ्यावर, जरा फेरफटका मारून येऊया, कारण का आज का इकडे लावणी लावत नाही हो आम्ही, कारण का पाणी नाही आहे वरती. तर संध्याकाळी बघूया पाणी आहे, जर पाऊस पा पाऊस काय पडत नाही म्हणून आम्ही काय लावणी लावत नाही. तर पाऊस पडलो तर बघूया लावणी लावूया संध्याकाळी. तर आता जाऊन येऊया मळ्यात नाही एकदा फेरफटको मारून. तर आता मी चाललो आहे बघूसाठी मळ्यात काय करतात त्या. तर मंडळी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर जाऊन बघूया आता काय चाललं मळ्यात. तर मळ्याच्या दिशेने मी चाललो आहे. तर हे बघा मंडळी, तर मंडळी हे बघा आता मी इलं इकडे या साईडला मळ्याच्या दिशेने जाऊसाठी. आता मळ्याच्या दिशेने जाऊसाठी म्हणजे ह्यो आपलो नेहमीचो स्पॉट असा. तिकडे पण एक मळो आहे, पण तिकडे काय यंदा आमची शेती नाही आहे म्हणून आम्ही काय तिकडे जाणार नाही. ह्यो मळो आहे म्हणजे इकडे कोण नाही कोण शेती जास्त प्रमाणात या साईडला मळ्यात या केली जाता. त्या साईडला आता कोण नाही जास्त करत, कारण का तिकडे वाट लावतात डुक्कर वगैरे शेतीची जास्त गवे वगैरे वाट लावतात. या साईडला पण लावतात, पण या साईडला जरा मानववस्ती आहे या साईडला, कारण का लोकांची घरं वगैरे आहेत. मागे आपण व्लॉग बनवलं होतं त्या साईडला, तर नाही बघला असेल जाऊन बघा व्लॉग. आधीचे व्लॉग पण आहेत लावणीचे टाकलेले, ते पण जाऊन बघू शकतास. चला जाऊया. हे बघा अशा प्रकारे वाट आहे मळ्यात जाऊची इकडनं. त्या साईडून पण वाट आहे मोठी, पण मी इकडनं इले, इकडनं शॉर्टकट पडता थोडा. तर मंडळी आता आपण मळ्यात चाललो, कारण का त्या साईडला जर आमच्या बाजूवाले आहेत ते, ते म्हणजे खांडेकर, त्यांची पण लावणी चालू आहे, तर ते भेटतील म्हणून मी तुमका दाखवूसाठी चाललो आहे. आणि त्याचा मेन म्हणजे कारण असा जाऊचा, ते बैलां शेती करतात, नांगरतात, म्हणून मी चालले बघू. आता बघूया जोत हा की नाही का त्यांचा तिकडे. जर जोत असला तर दाखवीन तुमका नक्कीच. तर दाखवूचाच मेन कारण होता इकडे ब्लॉग बनवण्याचो. हे बघा, कारण का तिकडच्या साईडला सर्वजण शेती करतात, जास्तीत जास्त ट्रॅक्टर. पण आता जोत दिसता इकडनं मागा मध्ये मध्ये काही ना काही दोन तीन जोतं असली तर असतील. पण खांडेकरत ना त्यांचा जोत आहे. बघला अशा तुम्ही आमच्या ब्लॉगमध्ये आधी पण त्यांका मासे वगैरे ब्लॉग असतात आमले टाकलेले, मासे वगैरे चढणीचे मासे वगैरे त्याच्यात ते खांडेकरत ना त्यांचा पण जोत आहे. तर जाऊन बघूया. तर वाळाजवळ इले आहे मी, या वाळात आम्ही खोलले कुर्ले वगैरे पकडलेले मागे. तर म्हणजे पारंपरिक शेती बघ बघू तुमका दाखवले नव्हते आजपर्यंत या म्हणजे ब्लॉगमध्ये, आत्ताच्या यंदाच्या दाखवले होते ती पण ट्रॅक्टरची नांगरणी. यंदा मुद्दामच तुमका दाखवसाठी मी इकडे येईल. शेती कशा प्रकारे केली जाते ती बघा आता.
जो होत आहे तर जाऊन बघूया बैलाची नांगरणी. बैलाची चिखल एक, एक नंबर होता मंडळी. कशा प्रकारे करतात बैलांचे पायांना व्यवस्थित मळता. जुनी शेती जी आहे ती ह्याच पद्धतीत आहे. आताचे सर्व लोक ट्रॅक्टरने नांगरतात. हे बघा मंडळी, तर मंडळी हे बघा, ही एक चिखल झाली आहे, ही चिखल लावताय ती. इकडे चिखल चालू आहे दुसऱ्या वांग्याची. इकडे वरती पाणी लागूचा,
असं जाऊची ना त्या घरात.
त्यांच्याकडेच असते ते, त्यांच्याकडेच असते.
काय नाही ना घरात येत असत.
इकडे वर पाणी लागूचा अजून.
काय झाला ना,
फिरव जरा
जरा पाणी वडतंय, जरा मेरेक लागतंय, बैल सोडतंय. लावला असेल ना रे कोण
चालू हवा आता. ते जाऊ का? तुम्ही काय जातच नाही ते.
सकाळी आणले मग हो कोट पाऊस दिसत होत,
नवीन वालो
काटले तर भिजो घाला म्हणून मग आणले नाही बाबा. खरा
जरा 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 पाच मिनिटं.
मंडळी हे बघा, आता बैल सोडलेले आहेत चिखलीसून. तिकडे एक चिखल नाही केलेली, आता पाऊस इलो कॅन्सल केला. आता चिखल नाही करत आहेत, आता एकच केला आणि धरून ठेवला आणि एक भांगू एकदा. चल आता बैल चालले आहेत घराकडे. तर मंडळी आता यो ब्लॉग एवढंच एंड करूया आता, कारण का आता काय इकडे काय इकडे काय नाही आहे, आता जॉब सोडलेला आहे म्हणून आता यो ब्लॉग इकडेच एंड करूया. तर हे बघा, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. चला बाय बाय.